दोन किलो कोण सांगलं ते दोन किलोचा आहे.
हा बघा, कुर्ली आहे कुर्ली.
एक किलोचा तरी असेल.
हे बघा कसली साईज आहे बघा कुर्लीची.
फोन करला मी हात लावले.
हा बघा चावला हातावर चांगलाच.
साले तेरी मौत होगी
याला हे करतस काय, डोक्यावर चावतस. लॉटरी बघा, लॉटरी लॉटरी लॉटरी, चिंबोऱ्यांची लॉटरी बघा.
आज, दावत होगी घर पे, घर पे लॉटरी है आज.
बसलेला आहे बघा इथं. हा बघा कसला आहे बघा, साईज बघा साईज.
मोठा आहे, अर्धा अर्धा
नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज चाललोय चिंबोरी बघायला चिखलामध्ये. हा बघा सोबत आकडा घेतलेला आहे आणि आके घेतलेले आहे. तर बघूया आज आपल्याला किती चिंबोरी भेटतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आपला पहिल्याच चिंबोरा भेटलेला आहे जवळच. हा बघा, बघा कसला मस्त साईजचा चिंबोरा आहे, एक नंबर. हा बघा पहिलाच चिंबोरा भेटला आपल्याला. त्याला घेतो आता वरती इकडं. बघा कसला मस्त साईज आहे याची. बघा कसला चावतोय बघा शिगेवर, सोडत नाही अजिबात बघा. हा बघा कसला जबरदस्त. त्याला दुसरा चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा इथं बसलेला आहे ये बाहेर. हा बघा छोटा आहे. अरे हा मोठी आहे, मोठी आहे मोठ्या. हा बघा मोठ्या भेटलाय मोठ्या. अच्छा गावात लय जोर आहे.
बरोबर. प्रतीक पाटीलला अजून एक खेकडा,
आणि हा बघा अजून एक चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा चावतोय बघा कसला. आणि डुक्का घालला त्याने. कुठे गेला ते? ये चावा बिवाचा माझ्या हातावर कान कुठे गेला? अर्धा. हा बघा अजून एक चिंबोरा भेटलाय.
मस्त साईजचा चिमोडा आहे.
कुर्ली आहे वाटतं. नाही भोंड्या आहे, भोंड्या भोंड्या भोंड्या. याला असंच टाकतं. अजून एक चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा
व्हिडिओ युट्यूबर काय युट्यूबर.
भेटीला
हा बघा मस्त साईजचा आहे आणि मेल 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 चिंबोरा आहे बघा, मागे बघा. त्याला बांधून घेतो.
तुझं नाव काय?
आपल्याला अजून एक चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा, हा बघा छोट्या साईजचा आहे, ठीक आहे, मस्त आहे. बांधतो याला. आपल्याला एक छोटा भेटलेला आणि लगेच जवळच दुसरा भेटलाय. हा बघा इथं बसलेला आहे. हा बघा समोर ये, समोर ये.
मोठं
आणि हा बघा एकदम मोठ्या साईजचा आहे.
दोन किलो कोण सांगलं ते दोन किलोचा आहे,
हा बघा कुर्ली आहे, कुर्ली.
एक किलोचा तरी असेल.
हे बघा कसली साईज आहे बघा कुर्लीची,
कोण करला मिनी?
हे बघ, हे बघ, तुम्ही हात लावलेला.
मिनी कोणी मिनी?
एक नंबर
शी आपल्या राऊंड बिला काय करायचं?
हे बघ, तुम्ही आता ते बघ. हो.
माझी ओय ओय तुझीच लागलेलं आधी माझी लागलं.
भाभी ते बघ, माझ्या आधी हे लागलेलं. हे बघ, आधी माझं लागलेलं.
नाही ओय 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 माझ्या हातात लागले हो, हाताला लागले माझी.
याने लावलं आता. होय, मा मला माहिती आहे. तुम्ही आता हात लावला.
खडपी कुर्ली भेटलेली आहे आणि जवळजवळ अर्धा किलोची असेल. एक नंबर साईज आहे बघा. आणि लगेच अजून एक पटकन तिसरा भेटलेला आहे.
इथं अर्धा किलोचा.
हा बघा
आपण काय काय कामातच नाही.
अजून एक आहे बघा. आज चिंबोऱ्यांची लॉटरी आहे मस्त.
मोठं आहे.
ही पण कुर्लीच आहे.
आपल्या मेहनत आपल्याला काय नाही मिळलं.
ही बघा आपली आखी बहुतेक भरलेली आहे आणि अजून एक ठेवायला तर जागा नाही, हातातच ठेवणार आहे. हा बघा चावला हातावर चांगलाच.
साले तेरी मौत होगी.
याला हे करतस काय डोक्यावर चावतस. हा बघा हा एक बांधलेला आहे आणि हा बघा हा एक अजून एक लगेच चौथा भेटलाय.
चौथा.
मोठा
अरे थांब
चिमुर चिमुर चिमुर
थांब थांब, चालूच ठेव, आपल्या बंद नको करू.
हम्म. मोठा आहे.
केलास?
हम्म.
हे बघा ही दोन झालीस. आणि अजून एक हा बघा चिंबोरा इथं या पोरांना भेटलेला आहे. हो बघा अजून एक भेटलाय त्यांना. हे पोराव घ्याल कसा?
आता काही
हा पकडाल काय?
मी पकडतो.
हा हे दोन, हा एक तिसरा.
बांधायला काय नाही असलं, कापा कापीच करायला लागेल यांची.
नगल्या
आणि मित्रांनो हे बघा,
लॉटरी
हे बघा लॉटरी बघा, लॉटरी लॉटरी लॉटरी, चिंबोऱ्यांची लॉटरी बघा.
आज दावत होगी घर पे, घर पे लॉटरी है आज. <laughs> तोरण तोरण
मित्रांनो आपल्याला अजून एक चिंबोरा भेटलाय. हा बघ, हा बघा बसलेला आहे. हा बघा इथं, हा बघा कसला आहे बघा, साईज बघा साईज.
मोठा आहे, अर्धा अर्धा किलो जास्त
आणि हा बिट्टे आहे, बिट्टे आहे बहुतेक, जोडी आहे जोडी.
है.
हा हे बघा जोडी आहे. ही बघा ही कुर्ली आणि हा भोंड्या. हे बघा जोडपा भेटलाय जोडपा. आणि हा बघा याची साईज बघा कसली आहे. आणि एकदा इकडं पण नजर मारा, हे बघा माली आणि ही चिंबोरी तोरणं आपली.
ही तोरण.
ए थांब भाऊ, आकडा कुठे गेला? ह्याच्यानेच बांधायला लागेल, नाही याला तोडायला लागेल रे आतल्या रशी.
हम्म मोठा होईल मग
नाही नाही जरा याला सेपरेट हो. उड्या मारतोय बघा. हा बघा जोडी जोडी जोडीचा चिंबोरा बिट्ट्याचा.
घे.
आपण भोंड्या बांधून घेतला, आता त्याची जोडीदार कुर्ली बांधून घेऊया.
छुप छुप के छुप छुप के
बघा, अरे अरे सोड. हो ओ हो, कसली चावाला बघतोय बघा.
हम पे अत्याचार, हम पे अत्याचार से नहीं जाएगा, हाँ काट देंगे.
आ? मी धागा कुठे टाकला मी? हा बाहेर आहे धाग्यांचा मेन लफडा झालाय.
पाणी
हे बघा झाली बांधून. मी आता तुम्हाला चिंबोरी दाखवतो आपली. हे बघा, हे बघा चिंबोरी बघा, ही दोन चिंबोरी कॅमेरामॅनची आहेत आणि ही बाकीचे आपले आहेत.
दोन.
हा बघा हा जोडीदार या कुर्लीचा आणि तो एक चिंबोरा आहे. आणि आपली आखी तिकडं भरलेली आहे.
हा सेपरेट आहे. हा किती फुल आहे ही बघा, पाहू शकता.
हा ती आखी फुल आहे. आणि हे बघा हे इकडं ही चिंबोरी, हे बघा ही पाच आणि तिकडं आखी फुल फुल झालेली आहे आपली.
ही पाच, त्याच्यात देखील एक अर्धा किलोचा आहे.
हा अरे परत
हे चिंबोडे की जगा हा.
मित्रांनो, आपल्याला अजून एक चिंबोरा भेटलेला आहे. मला चिंबोऱ्याची साईज दाखवतो मी. हा बघा, इथं बसलेला आहे. साईज बघा कसला आहे बघा, एक नंबर साईज आहे.
एक किलोचे वरचा.
हा, आणि आता याला मी बांधतोय. चिंबोरा बघा कसला, डुक्क बघा. दोडाला काय नाही ना.
हा
बघा कसला चिंबोरा आहे.
वरती काढून घे.
अरे हा, जोडपा बिडपा असला तर.
भाई साहब, पाहू हा नशीब.
अरे इकडे दे बुक्का, त्यांना उचलतस काय? हा, चालू कर.
पाहू शकता आपण कसलाच आहे चिंबोडा. त्या दोन्ही चिंबोड्यांपेक्षा खूप मोठा आहे.
जवळ जवळ किलोचा चिंबोरा आहे, किलोचा. तर मित्रांनो, आता झाले पूर्ण संध्याकाळ आणि आता काही दिसतच नाही. तर आता आपण चाललोय घरी. ही आपली चिंबोरी आखी भरलेली आहे आणि हा एक. तर बघूया आपण उद्या भेटतात काय, ट्राय करू. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye.
ही बघा आपली आजची चिंबोरी बघा. बघा मस्त एक नंबर साईजची.